चला आजची माझी रेसिपी वांग्याची भाजी. मस्त हे वांगे घेतले आपल्याला, कापून घ्यायची, पाणी घेतले, काळ्या मसाल्याचं वांग करायचं आपल्याला. मस्त काळ्या मसाल्याची तयारी बघा. आलं कापून घेतले, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा आणि खोबरं. चला आता वांगे सगळे कापून घेऊ आपण. आपले वांगे मस्त कापून झाले पहा. वांग्याचे चार पोळी केले पार तळापर्यंत. आपली कीड वगैरे आहे की नाही ते बघून घ्यायची. आता पाणी टाकून ठेवले. आता आपल्याला हा मसाला तळून घेऊ आपण. चला खोबरं कांदा मसाल्याचा मसाला तळून घेऊ. मसाला तळण्यासाठी आधी मी तेल टाकून घेतलं आहे. त्याच्यात आधी आपण आहे ना खोबरं भाजून घेऊ मस्त. खोबरं किसलं नाही, खोबऱ्याचे कापून घ्यायचे, खोबरं पहिले काढून घेऊ सगळं. हा कांदा तळून घेऊ त्याला, त्याच्यात लसूण, आलं, कढीपत्ता, कोथिंबीर, थोडीशी हळद, मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला काढून घेऊ आपण हा. त्याच्यातही परत खोबरं किसलेलं आधी जाड होतं, मिक्सरच्या भांड्यामध्ये गरका मारून घेतला, बारीक केलं. मसाला बारीक झाला, वा वाटून करून घेऊ आता आपण. मसाला आपला तळून झाला तर मिक्स आता मिक्सरच्या भांड्यात बारीक वाटून घेऊ. मसाला वाटून झाला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मीठ, काळा मसाला, थोडीशी हळद टाक वांग्यामध्ये भरायचे आपल्याला. वांग्यामध्ये सगळा मसाला भरून घेऊ. हे बघा आपले छान वांगे भरून झाले. काही मसाला उरला आहे, हा तळणीला टाकायचा आहे आपल्याला. आणि वांगे चला आता पहिले भाजीला फोडणी देऊन घेऊ. कुकर तापत ठेवलं आहे, टाकून घेऊ. याच्यात आहे ना हळद आणि काळा मसाला तळून, आपला घरगुती काळा मसाला आहे. एका साईडला ना पाणी गरम करत ठेवलं आहे. मिक्सरचं भांडं धुतलं आहे, त्याच्यात पाणी गरम केलं. तर ह्याच्यात आहे ना सगळे वांगे टाकून गॅस बारीक करा खाली. याच्यात आहे ना आपला हा मसाला टाकायचा आहे. वांगे तेलात टाकलं काळा मसाला.
आपलं मस्त काळ्या मसाल्यामध्ये वांगा मस्त फ्राय होतंय. लक्षात राहू द्या, आधी बी मीठ टाकले आपल्याला, तसे थोडंसं मीठ टाकायचं कारण की काळ्या मसाल्या आधी मीठ भरलं होतं. मी कुकरमध्येच करते वांगं. हे पण मस्त छान मसाला तेल सुटलं आहे. लक्षात ठेवा, आधी मसाला वांग्यामध्ये टाकला आहे आणि काही आता परत वरून टाकला आहे. आता याच्या साईडला गरम पाणी टाकून देऊ. गरम पाण्याचा गॅस बंद केला आहे. कुकर आता उघडून बघू वांग्याची भाजी कशी झाली. वा, मस्त उकळी, मस्त छान वांग झालं. तर गॅस बंद करते मी. बारीक गॅसवर शिट्ट्या घेतल्या फक्त दोन. बापरे, मस्त छान वांग झालं. एका प्लेटमध्ये काढून घेऊ आता आपण वांग. चला, मस्त आपलं वांग्याची भाजी तयार आहे. काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी आवडली तर नक्की सांगा. स चला सगळ्यांनी गरम गरम जेवण करायला आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि वांग्याची भाजी कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली. सगळ्यांना बाय बाय.